नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीसपासून तीन टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात आला असून सदर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ राज्य कर्मचाऱ्यांना थकबाकीसह लागू करण्यात येणार आहे. तीन टक्के वाढीव महागाई भत्त्याचा लाभ केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य शासकीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून पूर्वलक्षी प्रभावाने वाढीव तीन टक्के महागाई भत्त्याचा लाभ दिला जाणार आहे. एकूण डी ए हा पन्नास टक्केहून त्रेपन्न टक्के इतका होणार आहे. थकबाकीसह डी एचा प्रत्यक्ष लाभ जानेवारी वेतनासोबत राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार धर्तीवर वाढीव तीन टक्के डी एचा लाभ हा जुलै ते डिसेंबर या सहा महिन्याच्या कालावधीच्या थकबाकीसह जानेवारी पेडिंग फेब्रुवारी वेतन पेन्शन देयकासोबत देण्यात येणार असल्याचे महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. डी ए वाढीमुळे घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ. वित्त विभागाच्या नियोजित शासन निर्णयानुसार महागाई भत्ता दर पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होणार असल्याने घरभाडे भत्त्यामध्ये देखील सुधारणा होणार आहे. कारण घरभाडे भत्त्याचा जो शासन निर्णय आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे पन्नास टक्क्याच्या वर जर महागाई भत्ता वाढला तर घरभाडे भत्त्यामध्ये बदल करणं आवश्यक आहे. तर घरभाडे भत्तासुद्धा वाढणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.